ध्वनिचित्र. आजच्या ध्वनिचित्रात जागतिक रेडिओ दिन आणि ज्येष्ठ साहित्यिक दिवंगत प्राचार्य रारम बोराडे यांच्या मान्यवरांनी जागवलेल्या आठवणींचा संपादित अंश आपण ऐकणार आहोत. 13 फेब्रुवारी हा दिवस जागतिक रेडिओ दिन म्हणून साजरा केला जातो. छत्रपती संभाजीनगर इथले संगीत रसिक संजय पवार यांनी जगभरातल्या रेडिओंसोबतच अनेक ग्रामोफोन आणि संगीताच्या 2000हून अधिक तबकड्यांचा संग्रह केला आहे. आपल्या या संग्रहाचं पवार यांनी रेडिओ दिनी सर्वसामान्यांसाठी प्रदर्शन भरवलं होतं. पोलीस अधीक्षक डॉक्टर विनयकुमार राठोड यांच्या हस्ते या प्रदर्शनाचं उद्घाटन झालं. आपल्या उद्घाटनपर भाषणात डॉक्टर राठोड म्हणाले,
मला वाटतं की माझं सौभाग्य आहे की जी विरासत आपल्याला LP प्लेयरपासून पेनड्राईव्हच्याही पुढे गेलेली आहे, आता क्लाउडवर गेलेली आहे. दुर्दैवाने तो जो जग आम्ही किंवा तो जो काळ आम्ही जगलेलो आहोत, ही आजची जी पिढी आहे त्यांना कधी जगता येणार नाही. आणि म्हणजे बऱ्याचदा आपण व्हॉट्सॲप किंवा ह्याच्यावर रील्सवर पाहतो की रेकॉर्ड प्लेयर्स पेन्सिलनी रिवाइंड करण्याची जी मजा होती ती आजकालच्या मुलांना नाही येणार, बरोबर आहे. आणि इथला एक एक मॉडेल असा आहे की जो मी ॲक्च्युली माझं आयुष्य मी जगलेलो आहे. मग तो नॅशनल पॅनासॉनिकचा कॅसेट प्लेअर असो किंवा इथं सॅनिओचा 3 in 1 record player असो किंवा त्याही आधीचा जो ॲम्पियर मीटर असलेला मोठा जो रेडिओ आहे ज्याला 5 मिनटं लागायचे चालू व्हायला, ते सगळं पाहताना आणि विशेष म्हणजे हे सगळे वर्किंग कंडिशन्समध्ये आहे, मला वाटतं हे अशक्यप्राय गोष्ट आहे आणि हे फक्त एक पॅशनेट माणूस हेच करू शकतो आणि त्यामुळे माझे पूर्ण अभिनंदनास पात्र आहेत. खूप खूप अभिनंदन आणि माझ्या खूप शुभेच्छा. धन्यवाद.
शहरातल्या अनेक रेडिओ प्रेमींनी या प्रदर्शनाला भेट देत आपल्या भावना व्यक्त केल्या. युवा साहित्यिक प्राध्यापक वीरा राठोड यांनी या शब्दात आपले विचार मांडले.
100 वर्षाहून अधिक बनावटीची दुर्मिळ वस्तूंचं, रेडिओंचं, टेलिव्हिजनचं या ठिकाणी प्रदर्शन विश्व रेडिओ दिवस या निमित्ताने श्री संजय पवार त्यांच्या छंदामुळे, आवडीमुळे ह्या सर्व जवळपास 1000 वेगवेगळ्या रेडिओ, TV संच आणि रेकॉर्ड प्लेयर्स अशा दुर्मिळ वस्तूंचा संग्रह त्यांनी करून ठेवलेला आहे. आणि एवढंच नाही तर अतिशय रेअर देशामध्ये काही काही वस्तू फक्त केवळ त्यांच्याकडेच आहेत. म्हणजे एक इन्स्ट्रुमेंट तर त्यांच्याकडे असं आहे की ज्या कंपनीने बनवलेलं आहे त्या कंपनीकडेच ते मॉडेल नाही आहे आणि पवार सरांकडे या ठिकाणी ते अतिशय आजही कार्यरत असलेलं, म्हणजे ते आजही ॲक्टिव्ह वाजतं असं ते इन्स्ट्रुमेंट आहे. किंवा 1900मधला एक फोन म्हणजे जो आजही त्यांच्याकडे आहे, जो आपल्याला गदर चित्रपटामध्ये तो आपण पाहिला असेल तरुण पिढीने, तो आजही तो चालू अवस्थेमध्ये त्यांच्याकडे आहे. अशा अनेक गोष्टी आहेत. हे जरी दुर्मिळ वस्तूंचं प्रदर्शन असलं तरी एक कुठल्याही काळातली एक जी निर्मिती असते त्याच्या पाठीमागे त्या काळाचा एक इतिहास, भूगोल आणि बरंच काही त्याच्या अवतीभोवती वलय असतं. आणि आजही आपण जर त्या सगळ्या रेडिओच्या काळामध्ये आपण जर गेलो तर आजही लोक नॉस्टॅल्जिक होतात, म्हणजे त्यासोबत त्यांच्या भावना जोडलेल्या असतात. आणि या प्रदर्शनात मी हे जे सगळं पाहिलं तर खरंच मला सुद्धा म्हणजे बऱ्याच गोष्टी मी कुठे वाचल्या होत्या किंवा ऐकल्या होत्या त्या प्रत्यक्षात तिथे पाहायला मिळाल्या आणि त्यातून नवीन एक ज्ञान यातून मिळालं आणि ते खरंच एक खूप इंटरेस्टिंग होतं. या निमित्ताने मी संजय पवार सरांना शुभेच्छा देतो आणि त्यांचं खरंच अभिनंदन करण्यासारखी ही गोष्ट आहे. धन्यवाद.
युवा वर्गाची प्रतिनिधी असलेल्या मनीषा शिंदे या विद्यार्थिनीनं आपल्या भावना या शब्दात व्यक्त केल्या.
मला खूप असं लकी फील होते की कितीतरी वर्ष झाले असेल मी हे काही गोष्टी टीव्हीत बघितल्या होत्या, मूव्हीजमध्ये बघितल्या होत्या आणि आज साक्षात बघते, तर हे खूप मोठा बिग डिफरन्स आहे. काही गोष्टी बघून मला मूव्हीज आठवतात, माझं लहानपण आठवतं आणि असं वाटते की मी 90sमध्ये पोहोचले, असं पूर्ण फील येते राज कपूरवाला, सेहगल साहाबवाला. तर खूप छान वाटतंय आणि I think आमच्या जनरेशननी हे फील करणं, याला मेस्मराईज करणं खूप इम्पॉर्टंट आहे.
पत्रकारितेचं शिक्षण घेत असलेल्या शंतनू खोचे या विद्यार्थ्यानं या प्रदर्शनाबाबतची प्रतिक्रिया या शब्दात मांडली.
खरं तर संजय पवार सरांनी जे हे प्रदर्शन इथे भरवलं आहे हे बघून खूपच चांगलं वाटलं, कारण आमच्या पिढीला ह्या सर्व जे वस्तू त्यांनी इथे संग्रहित करून ठेवल्या आहेत ह्या फक्त आम्ही मोबाईलवर किंवा चित्रांमध्ये बघितल्या आहेत, त्या आज पहिल्यांदा प्रत्यक्षात बघायला मिळाला, खूप आनंद झाला हे बघून. आणि खरं तर सरांनी जो हा छंद जोपासला आहे हा प्रत्येकाने जोपासायला हवा. आपापल्या काळातील ज्या काही लोप पावत चाललेल्या वस्तू आहेत त्या प्रत्येकाने जमा करायला पाहिजे. आणि आजची जे युवा पिढी आहे त्यांच्यासाठी एक चांगला संदेश आहे की त्यांना चांगले काही आवड वगैरे नाही तर त्यांनी असा छंद काही जोपासायला हवा, अशा वस्तू बघायला हव्यात. मी तर सर्वांना आवाहन करेल की अशा पद्धतीचं प्रदर्शन ज्यांच्या ज्यांच्याकडे अशा वस्तू आहेत त्यांनीसुद्धा असं भरवायला हवं आणि युवा पिढीनेसुद्धा असे प्रदर्शन पाहायला यायला हवं.
प्रदर्शनाचे आयोजक संजय पवार यांनी आपल्या या आयोजनामागची भूमिका या शब्दात विशद केली.
मी एक संग्राहक आहे. या सगळ्या जुन्या संगीत साधनांचा मी संग्रह केलेला आहे आणि विशेषतः रेडिओसाठी मी रेडिओ रिपेअरिंगसाठी आणि रेडिओ कलेक्शनसाठी मी कुठेही जाऊन ते गोळा करत आलेलो आहे. 1940पासून ते आजपर्यंतचे सर्व रेडिओ आहे माझ्याकडं. रेडिओ सगळ्यांनी ऐकलं पाहिजे. मोबाईल टीव्हीपेक्षा रेडिओ असं साधन आहे, कोणताही काम करता करता तुम्ही रेडिओ ऐकू शकता. रेडिओचं महत्त्व जनतेपर्यंत जावा यासाठी मी हे प्रदर्शन भरवलेलं आहे. आणि पुढच्या पिढीला हेच मला मेसेज द्यायचा आहे की तुम्ही लहान मुलांच्या हातात मोबाईल आणि कार्टून देण्यापेक्षा त्यांना रेडिओचं छंद लावा. जिथं काय पोहोचत नाही तिथं रेडिओ पोहोचतो. त्यामुळे रेडिओ जास्तीत जास्त लोकांनी ऐकलं पाहिजे आणि रेडिओवर अनपेक्षित जे काही येत असतं त्यामुळं आपण त्याच्याकडं कान देऊन ऐकत असतो.
ज्येष्ठ साहित्यिक प्राचार्य रारम बोराडे यांचं गेल्या आठवड्यात निधन झालं. मराठवाडा साहित्य परिषदेच्या वतीनं शोकसभा घेऊन बोराडे यांना श्रद्धांजली अर्पण करण्यात आली. मराठवाडा साहित्य परिषदेचे अध्यक्ष कौतिकराव ठाले पाटील यांच्यासह साहित्य आणि शिक्षण क्षेत्रातले अनेक मान्यवर यावेळी उपस्थित होते. मराठवाडा साहित्य परिषदेचे कार्यवाहक कुंडलिक अतकरे यांनी बोराडे यांच्या आठवणींना उजाळा दिला. ते म्हणाले,
बोराडे सरांच्या बाबतीत आपल्या सर्वांनाच अतिशय जवळून संबंध आलेले आहेत. माझासुद्धा त्यांचा अतिशय जवळून संबंध आलेला आहे आणि तो खूप वर्षापूर्वी, ते आत्ताच उल्लेख केला, वैजापूरला प्राचार्य असताना एक प्रशासक ॲडमिनिस्ट्रेटर कसा असावा त्याचं उत्तम उदाहरण मी त्यावेळेला एक बघितलं. अतिशय ग्रामीण भागातल्या कथाकार असो, कवी असो, याच्यावरती खूप त्यांचं प्रेम होतं. मला एक आठवतं, माझ्या परभणी जिल्ह्यातल्या पाथरी तालुक्यामध्ये वडी नावाचं एक गाव आहे. एक छोटासा कथाकार, शेतकरी मुलगा, परंतु बोराडे सरावरती फार प्रेमाने त्यांचं वाचन करणे, तो कथाकार होता. त्यांनी एक छोटासा कार्यक्रम ठेवला होता. बोराडे सर त्या कार्यक्रमाला तिथं आले, माझी त्यांची तिथं भेट झाली. मग रात्री आम्ही बरोबर आलो. पण इतकं निखळ प्रेम, छोट्याशा एका लेखकाच्या कार्यक्रमाला सुद्धा ते रात्री बेरात्री तिथून कार्यक्रम संपून ते इथं आले. आपल्या सर्वांनाच बोराडे सर गेल्याचं दुःख आहे, तसंच मलाही आहे, आपल्या सर्वांनाच दुःख आहे. आणि मी माझ्या परीनं त्यांना माझ्या कुटुंबाच्या, माझ्या कैलास पब्लिकेशनच्या, मराठी प्रकाशक परिषदेच्या वतीनं त्यांना आदरांजली वाहतो.
ज्येष्ठ साहित्यिक प्राध्यापक ऋषिकेश कांबळे यांनी बोराडे सरांच्या लेखनकृतीचा मागोवा घेत त्यांच्या आठवणींना उजाळा दिला.
जेव्हा ग्रामीण साहित्य हे रंजकतेत अडकलेलं होतं. अशा काळामध्ये ज्या 5 लेखकांनी त्या रंजक प्रधानतेतून ग्रामीण साहित्य बाहेर काढलं, शंकर पाटील, व्यंकटेश माडगुळकर, दमा मिरासदार, आनंद यादव आणि रानंद बोराडे सर. यंत्रयुगाचा प्रारंभ झालेला होता आणि या यंत्रयुगाचा सबंध देशभरातल्या ग्रामजीवनावर अतिशय विपरीत असा परिणाम हा होऊ लागलेला होता. यंत्रयुग आलेलं होतं, त्यामुळं स्वाभाविकपणे ग्रामजीवनही थोडंसं भयकंपित झालेलं होतं. अशा काळामध्ये रानंद बोराडे सरांचा पाचोळा, बोराडे सरांनी मराठीतल्या एकूणच ग्रामीण साहित्य विश्वाला हा विश्वास दिला होता की यंत्रयुगानं भयभीत होण्याचं काही कारण नाही. हा विश्वास देणं सुद्धा पाचोळा या कादंबरीनं तो विश्वास दिलेला होता. बोराडे सर यांनी हा विश्वास देऊन ग्रामीण साहित्याला सामाजिकतेचा तोंडवळा हा बोराडे सरांच्या लेखनानं प्राप्त करून दिलेला होता, हे आपण जाणतो सगळेच. अशा काळामध्ये उभारी देणं आणि आम्ही उभं राहू म्हणून बोराडे सरांनी फुटेज होणं ही गोष्ट मोठ्या मनाचाच माणूस करू शकतो. बोराडे सर यांना मी अंतःकरणपूर्वक आदरांजली व्यक्त करतो.
कवी आणि प्राध्यापक डॉक्टर ललित अधाने यांनी बोराडे सरांना या शब्दात श्रद्धांजली अर्पण केली.
जेव्हा मी 2000 साली MA pass झालो, विवेकानंदला ॲडमिशन घेतल्यानंतर समग्र साहित्य बोराडे सरांचा आम्हाला अभ्यासाला होता. त्यामुळे बोराडे सरांची सगळीच पुस्तकं वाचून त्याचा अभ्यास करून आम्ही पेपर दिले. पण आपल्या जडणघडणीमध्ये ज्या मंडळींचा अत्यंत मोलाचा वाटा आहे, म्हणजे माझ्या जडणघडणीमध्ये, त्यामध्ये अव्वल स्थान बोराडे सरांचं आहे. कापड दुकानात काम करायचो आणि अशा परिस्थितीमध्ये विनायकराव पाटीलची स्पर्धा झाली. म्हणजे माझ्या ध्यानीमनी नव्हतं की बोराडे सर माझी कविता ऐकतील. काव्यवाचन स्पर्धा सुरू झाली आणि काव्यवाचन स्पर्धा सुरू झाल्यानंतर 2-4 कवींच्या कविता झाल्या. बोराडे सर निघाले जायला. 20 नंबरच्या हॉलमध्ये ही स्पर्धा होती आणि मी कुणबी बाप कविता ज्या वेळेला गायला सुरुवात केली तेव्हा बोराडे सर दारातच थांबले. कविता झाली आणि नंतर बोराडे सर निघून गेले. स्पर्धा संपल्यानंतर दुसऱ्या दिवशी शिपायाकरवी निरोप आला माझ्या वर्गामध्ये BA first इयरच्या की आधाने नावाचा जो विद्यार्थी त्याला माझ्याकडे पाठवा. गेलो मी आणि त्या दिवशी मला बोराडे सरांनी दत्तक घेतलं. हे फारसं कोणाला माहीत नाही.
शब्द अपुरे पडावेत असं त्यांचं लेखनही होतं आणि माणूस म्हणून ते प्रचंड उंचीचे होते. माझ्या कुटुंबाच्या वतीनं, विनायकराव पाटील महाविद्यालयाच्या वतीनं मी या ठिकाणी सरांना श्रद्धांजली अर्पण करतो.
प्रसिद्ध साहित्यिक डॉक्टर रामचंद्र काळुंखे यांनी बोराडे यांच्याबाबतच्या भावना या शब्दात व्यक्त केल्या.
बोराडे सर हे मराठवाड्याचे आधारवडच होते असं मानलं जातं. खरं म्हणजे ग्रामीण साहित्यातल्या दुसऱ्या पिढीचे ते प्रतिनिधी होते आणि ही दुसरी पिढी ग्रामीण अनुभवाच्या बाबतीत अधिक जोडलेली होती आणि त्यामुळं त्यांचं साहित्य पहिल्या पिढीपेक्षा थोडं वेगळं होतं. आणि ग्रामीण आणि दलित अशा सीमेवरचं किंवा त्या सीमा काहीशा पुसट करणारं साहित्य या पिढीने मराठी साहित्यामध्ये दिलेलं आहे. बोराडे सरांची प्रकृती ही काहीशी नवकथेला जवळ जाणारी किंवा सत्यकथा मौजेच्या प्रभावाची होती, परंतु नंतर त्यांनी 75-80च्या काळामध्ये स्वतःला बदलून घेतलं आणि त्यांची लेखणी हळूहळू सामाजिक होत गेलेली आहे. सामाजिक समस्या असतील किंवा इतर सामाजिक भान त्यांच्या साहित्यामध्ये हळूहळू जास्त प्रमाणामध्ये येत गेलो, स्थित्यंतर येत गेली आणि म्हणून हे दोन टप्पे त्यांच्या साहित्यामध्ये आपल्याला ठळकपणाने दिसतात. आता फक्त एक गुण सरांचं नोंदवतो की खरं म्हणजे लेखक आपल्या लेखनाबद्दल फार हळवा असतो आणि कितीही तो म्हणत असला तर त्याच्यावरची परखड टीका लेखकाला पचत नाही. परंतु बोराडे सर इतके सिनियर, इतके मोठे लेखक असून सुद्धा आमच्या पिढीनं धडाधड त्यांच्यावर टीका केली. ते साहित्य कसं रोमॅन्टिक होतं असं आम्ही त्यांना म्हटलं, परंतु त्यांनी अत्यंत संयतपणाने ती टीका ऐकून घेतली, समंजसपणाने ऐकून घेतली आणि पुढच्या पिढीवर पाठीचा हात नेहमीच ठेवला. मला असं वाटतं ही गोष्ट आपण घेण्यासारखी आहे. एवढं बोलून मी थांबतो.
ध्वनिचित्राचा हा कार्यक्रम आकाशवाणी छत्रपती संभाजीनगर केंद्राच्या प्रादेशिक वृत्त विभागानं सादर केला. सादर करते समरजीत ठाकूर, निर्मिती सहाय्य सचिन अंबेकर आणि धनंजय ब्रह्मपूरकर.